करतो की आपण सगळेजण मास्क वापरत असाल, हात वारंवार धुवत असाल, तसंच शासनाच्या नियमाचं काटेकोर पालन करत असाल. आणि आता वळूयात बातम्यांकडे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे, जर का आज तुम्ही लस घेण्यासाठी लसीकरण केंद्रावर जाणार असाल तर आधी फोन करून खात्री करून घ्या, कारण राज्यात कोरोनाचं संकट अधिक गडद होत असतानाच बहुतांश जिल्ह्यांमध्ये लसीचा मोठा तुटवडा निर्माण झालाय. त्यामुळे आणखीन एक नवीन लसीच्या तुटवड्याचं संकट महाराष्ट्रासमोर उभं राहिलंय. पुणे आणि वाशिममध्ये आजच्या दिवसापुरताच लसीचा साठा शिल्लक आहे, तर बारामतीमध्ये लसीकरण बंद करण्यात आलंय. एवढंच नाही तर पनवेल, गुहागर, रत्नागिरी, चिपळूण, मावळ, अकोला या सर्व ठिकाणी लसीचा साठा संपलाय, त्यामुळे लसीकरण बंद करण्यात आलंय. सातारा आणि सांगलीमध्ये सुद्धा काल दुपारनंतर लसीकरण थांबवण्यात आलं, कारण लसीचा तुटवडा आहे. रुग्ण वाढल्यानं लसीची मागणी वाढली, मात्र त्या तुलनेत लसीची निर्मिती होत नाहीये आणि म्हणूनच अडचणी आहेत. एकीकडे रुग्ण वाढतायत तर दुसरीकडे लसीचा साठा संपतोय. राज्यात 45 वर्षांच्या वरील सर्व नागरिकांचं लसीकरण खुलं केल्यापासून लसीचा हा तुटवडा विशेषत्वानं जाणवू लागलाय. केंद्राकडून महाराष्ट्राला आठवड्याभरासाठी 17,43,000 डोस देण्यात येणार आहेत, पण ते पुरे पडणार नाहीत, तर आम्हाला 40 लाख डोसची आवश्यकता आहे, असं म्हटलंय राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी. इकडे मुंबईमध्ये 71 खासगी लसीकरण केंद्रांपैकी फक्त 26 खासगी लसीकरण केंद्र ही लसीच्या तुटवड्यामुळे आधीच बंद करण्यात आले. केवळ आजचा दिवस पुरेल इतकाच साठा मुंबईमध्ये शिल्लक आहे. 7 एप्रिलच्या आकडेवारीनुसार BKC कडे केंद्राकडून 17,09,000 डोस आले, यातले 15,61,000 डोस प्रत्यक्ष देण्यात आले. आता केवळ 1,46,000 डोस शिल्लक आहेत. मुंबईमध्ये 49 सरकारी आणि 71 खासगी लसीकरण केंद्र आहेत आणि या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी लसीकरण होत असतं. पण या सर्व ठिकाणचा जरी अंदाज घेतला तरी अतिशय मर्यादित स्वरूपातली लस सध्या मुंबईत सुद्धा उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही जर का आज मुंबई, ठाणे किंवा पुणे, नागपूर, नाशिक यासह महाराष्ट्रातल्या सर्व किंवा कुठल्याही मोठ्या शहरामध्ये जर का लसीकरणासाठी आज जाणार असाल तर घराबाहेर पडण्यापूर्वी एकदा खात्री करून घ्या.
आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, सध्या मुंबईच्या कुठल्या भागात तू आहेस आणि जसं आपल्याला माहिती मिळते 71 लसीकरण केंद्र आहेत मुंबईत, त्याच्यातली 26 बंद झाली आहेत. काय नेमकं यात सरकारचं म्हणणं आहे?
मिलिंद, सध्या मी उभी आहे ती मुंबईच्या BKC परिसरातल्या BKC लसीकरण केंद्रावर. मुंबईतले हे सगळ्यात मोठं लसीकरण केंद्र आहे. दररोज इथे 5,500 पेक्षा जास्त लोकांचं लसीकरण होतं, परंतु आज मात्र हा संपूर्ण परिसर बंद आहे. मुख्य म्हणजे या परिसराच्या बाहेर कुठेही लिहिलेलं नाही की आज लसीकरण बंद असणार आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय सकाळपासून इथे लोक खूप मोठ्या संख्येनं आलेले आहेत. या सगळ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि त्यांना आजची तारीख देण्यात आलेली होती, परंतु हा संपूर्ण एरिया आपण पाहतोय बंद करण्यात आलेला आहे. आतमध्ये कुणालाही घेतलं जात नाहीये. जे सिक्युरिटी गार्ड किंवा पोलीस आहेत ते सांगतायत की अजून वॅक्सिनेशन सेंटर सुरू झालेलं नाही, ते कधी सुरू होईल हे सुद्धा सांगण्यात येत नाहीये. खरं तर हे सेंटर रोज सकाळी 7ला सुरू होतं आणि 7 पासून इथे वॅक्सिनेशन होतं, परंतु महानगरपालिकेच्या वतीनं काल जाहीर करण्यात आलं होतं की 9 तारखेला म्हणजे आज पुरेल एवढा साठा आपल्याकडे आहे आणि असं असताना सुद्धा आज मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की लसीकरण सुरू झालेलं नाही. लोक दाटीवाटीनं गर्दी करून इथं उभे आहेत. साहजिक आहे की अनेक जण सकाळपासून आलेले आहेत, त्यांना या गोष्टीची माहिती नव्हती, कल्पना नव्हती. काही जण आपण विचारूया त्यांना, कितने बजे आए आप?
I came around 8 o'clock, 8 बजे आ गई है। और मैं डोंबिवली से आ रही हूँ।
अभी एक घंटे
सुबह 7 बजे घर से निकल के मैं डोंबिवली से आया है और मैं रजिस्टर किया हुआ है।
क्या बोला है आपको अभी?
अभी पहले बोला था कि रुको, हो जाएगा, लाइन लगाओ करके। फिर एक 7-8 पीपल को लिया है, फिर भी बोला है कि लाइन लगाओ, तो लाइन लगाए। बाद में अभी बोल रहे जाओ जाओ, नहीं मिले। How can it be possible? We are coming from so far and we spend it. It's not at all acceptable. We want to get it today.
क्या कुछ लोगों को लिया है अंदर?
Around 100 peoples को लिया है बोलता है।
सुबह हम लोग आए थे इधर, लाइन लगाया अंदर. बाद में क्या किया, मतलब हम लोग को बोले तुम जाओ.
मराठीत सांगा, चालेल.
हॅलो, सकाळी काय आला, आम्ही ते लाईन लावली. नंतर लाईन लावल्यानंतर बोलले तुम्हाला, बोले आम्हाला, बोलले वॅक्सिन संपली. वॅक्सिन संपल्यानंतर आम्ही लोक बाहेर आलो आणि बघतो तर नंतर अर्धा तासानं बघतो तर 100 जणांना आतमध्ये परत घेतले. मग आम्ही परत आता इथे 1-2 तास झाले इथं उभे आम्ही.
तुम्हाला आता काय सांगितलंय? घरी जा.
आता बोलले संपले, घरी जा बोलले, घरी जा बोलले आम्हाला, तुम्ही जा घरी जा बोलले.
पण मग तुम्ही तरी रांगेत उभे आहात.
आम्ही रांगेत होतो, आता साईडला जाऊन उभे राहिलो.
हो, त्यांनी सांगितलं, परत ते बोलले लाईन लावा म्हणून सांगितलं.
आपण पाहतोय अगदी भली मोठी रांग या ठिकाणी लागलेली आपण पाहतो आहोत आणि लोक मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेले आपण पाहतोय. काही जण डोंबिवलीवरून आले, काही जण लांबून लांबून आलेले आहे. अगदी आपण पाहतोय या रांगेमध्ये 100-150 लोक जे आहेत ते सध्या उभी आहेत. काही महिला त्यांच्याकडून जाणून घेऊया. कुठून आलात तुम्ही आणि किती वाजता आलात?
आम्ही 8 वाजता आली खारवरून, खार.
बरं, पण मग आता काय सांगतात, तुम्हाला रांग लावायला सांगितले?
बोलतात वॅक्सिन खलास झाला.
पहिला बोललं खेला खलास झाला, मग आम्ही जायत होती. नंतर मग बोललं थांबा लाईन लावा, मग आम्ही आता लाईनीमध्ये उभी आहोत. परत सांगतात खलास झाला करून. तरी आम्ही इथं उभीच आहोत, तरी आम्ही इथं उभीच आहोत, आम्ही गेली नाही.
बरं, आपण पाहतो किती वेळ थांबणार आहात अजून?
बघूया आता काय बोलतायत ते.
मिळेपर्यंत थांबणार आम्ही, मिळेपर्यंत थांबणार. आता एवढ्या लांबून आम्ही खर्च करून आलोय.
लांबून आम्ही आलो, कामाधंदा सोडून आम्ही कामाला जातो, घरकाम करतो आम्ही. मग आम्हाला काय घडी घडी सुट्ट्या कोण देणार आहे?
नक्की त्यांचं म्हणणं आहे की आज आम्ही सुट्टी काढून इथं आलेलो आहे, त्यामुळे आज आम्हाला लसीकरण केलं गेलं पाहिजे. जर लसींचा तुटवडा होता तर तो आधी जाहीर करून केंद्र आधी बंद केली ही जर जाहीर केली असती तर नागरिक इथं आले नसते. परंतु आता मात्र आपण पाहतोय की एक मोठीच्या मोठी रांग बीकेसी कोविड सेंटरच्या बाहेर लागलेली आहे. हे सगळ्यात मोठं केंद्र आहे आणि या केंद्रांवर आता लस संपली आहे असं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे इथं येणाऱ्या नागरिकांचा एक गोंधळ उडालेला आपण पाहतो आहोत. साहजिक आहे की नागरिकांना जेव्हा इथे आल्यानंतर कळतंय तेव्हा त्यांची चिडचिड होतीये.
प्रणाली इथे बरोबर. प्रणाली, इथे काही जाहीर सूचना दिल्या जात आहेत, स्पीकरवरून काही सांगितलं जात आहे किंवा कारण ज्येष्ठ नागरिकांचं प्रमाणही बऱ्यापैकी दिसतंय, तर किमान ज्येष्ठ नागरिकांना काही सूचना दिल्या जात आहेत की तुम्ही थांबा, थांबू नका किंवा पुढच्या वेळेला लसीकरण होईल तर नेमकं कधी लसीकरण होईल असं काही सांगितलं जात आहे?
नक्कीच असं काही सांगितलेलं जात नाहीये. थोड्या जणांना आतमध्ये घेतलं होतं असं सांगण्यात येत आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा बाहेर मोठीच्या मोठी रांग लागलेली आपण पाहतो आहोत. लाऊडस्पीकरवरनं कुठल्याही सूचना दिलेल्या जात नाहीये. ज्या सूचना दिल्या जातात त्या मौखिक आणि पोलिसांच्या उपस्थितीत दिल्या जात आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जर आपल्याकडे लस उपलब्ध नाही आहे याची जर माहिती किंवा कमी प्रमाणात आहे याची जर माहिती महानगरपालिकेला होती तर महानगरपालिकेनं पत्रकार परिषद घेऊन किंवा इतर कुठल्या माध्यमातून हे जाहीर करणं अपेक्षित होतं. खरं तर महानगरपालिकेनं काल जी प्रेस नोट काढली आहे त्याच्यामध्ये म्हटलंय की 9 तारखेला म्हणजे आजच्या दिवशी सगळ्यांना लसीकरण करता येईल एवढा साठा आपल्याकडे आहे आणि असं असताना बीकेसी सेंटरच्या बाहेर एवढ्या मोठ्या का रांगा लावल्या जात आहेत. काल आपण बघितलं होतं की जरी साठा कमी होता तरी टप्प्याटप्प्याने लोकांना आतमध्ये वेटिंग एरियामध्ये बसवलेलं होतं. आज तर वेटिंग एरियाच्या बाहेर म्हणजे सेंटरच्याच बाहेर सगळ्यांना रांगा लावण्यात आलेल्या आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन असेल, मुंबई महानगरपालिकेच्या या कोविड केंद्राचं प्रशासन असेल, यांची दमछाक होते नागरिकांची समजूत घालता घालता.
बर.
आणि नागरिक आहेत की जे लांबून आलेले आहेत, काही सुट्ट्या घेऊन आलेले आहेत, त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आज आम्हाला लस मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. त्यामुळे एक विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे असं आपल्याला म्हणता येईल.
प्रणाली, या कॅमेऱ्यातनं तुझ्या पाहू शकतो आम्ही की केवढी मोठी रांग आहे आणि जसं रांगेमध्ये उभे असलेले लोक सांगत होते की लांबून लांबून लोक आलेले आहेत, काही डोंबिवलीवरनं फार एवढ्या लांबून आलेले आहेत, काही वेस्टर्न रेल्वेवरचेच राहणारे लोक आहेत.
मिलिंद सर,
आणि आपण बघितलं तर एवढं मोठं मैदान आहे पण कुठेही अर्थात आजपर्यंत एवढी वेळ आली नव्हती लांबच लांब रांगा लागण्याची किंवा इतके तास उन्हात थांबण्याची. आज मात्र परिस्थिती अशी आहे की कोणाला आतमध्ये सोडलंच जात नाहीये.
आतमध्ये बसण्याची व्यवस्था आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, पण आता आतच सोडलं जात नाही, त्यामुळे मात्र नागरिकांची मोठी अडचण होते. प्रणाली, पुढे जिथे प्रवेशद्वार आहे ना तिथे काही लोक पोलिसांशी किंवा काही अधिकाऱ्यांशी बातचीत करताना दिसतात. ते अधिकारी नेमकं काय सांगतायत, काय म्हणणं आहे त्यांचं, नागरिकांची कशी समजूत काढणार आहेत आज,
खरं तर तीच एक मोठी अडचण जी आहे ती या सगळ्या लोकांची होताना दिसती आहे. जसं थोडासा स्टॉक उपलब्ध झाला किंवा सिनियर सिटीजन जे होते त्यांना आतमध्ये सोडण्यात आलेलं होतं, परंतु आता मात्र आपण पाहतोय.
आपण ऐकूयात ते काय म्हणतात ते.
आतमध्ये होते ना तेवढ्यांनाच फक्त दिलं वॅक्सिनेशन.
तुम्ही सांगितलं 7:30 8 वाजे पण का घेतले आणि ह्यांनी दुपारी यांना नाही
हो बरोबर आहे.
1:45ला परत पाठवला.
सांगितलं, तेव्हा कुठली लाईन होती काय?
साहेब, साहेब जे लाईन होती आतमध्ये खूप.
बाहेर नव्हती ना.
अंदर का लाइन था ना, बाहर कुछ बंद किया, बाहर बंद किया, अंदर का ही लाइन दिया.
पूर्ण हे टोटल सगळं भरलं होतं. हे हा मंडप, हा मंडप दोन्ही सगळे भरले होते, दोन्ही भरले होते. त्याच्यामुळे त्यांनी काय सांगितलं?
मग त्यांची काय, त्यांची नंबर काय संध्याकाळी लागला काय? दुपारी भरलेले त्यांचा नंबर संध्याकाळी लागला.
हो हो, वेळ लागतो, 2-2 3-3 तास लागतात साहेब आतमध्ये.
हा, 2-2 तास गेले तसे, 2 तास गेले, 2.5 तास गेले का?
एवढं करून असं नसतं की एवढंच आहे तर असं नाही. आतमध्ये पण 101 लोक वेटिंगला असतात आतमध्ये.
तेव्हा आपण जर का पाहिलं तर सुरक्षेसाठी तैनात असलेले पोलीसच सांगतायत की 2-2 3-3 तास सुद्धा लागू शकतात तुम्हाला. गेल्या काही दिवसांमध्ये सुद्धा असाच उशीर होत होता. आपण पुन्हा ऐकूयात हे पोलीस काय म्हणतात ते.
नाही, पण स्टॉक तर थोडा पाहिजे ना. दुपारी परत पाठवल्यानंतर आता तर गेलो. यांना कुठे माहिती आहे? कुठं आता मला दुपारी 2 वाजता 1:45, नाही नाही, मेरे को मला दुपारी 1:45 वाजता रिटर्न पाठवला. वॅक्सिन संपलेली आहे, तुम्ही उद्या 8-9 वाजता या. माझा कालचा दिवस फुकट गेला रजेचा. आज मी 8 वाजता आलो. आता आतमध्ये घेतले 70 ते 80 जण. त्याच्यानंतर आता सांगतात की वॅक्सिन संपले. जर वॅक्सिन संपली असली तर मग आधी जे घेतले, आता जे 100 लोक.
पोलीस अधिकारी आहे. सर, आतमध्ये काय परिस्थिती आहे? खरं आतमध्ये काही लोकांना सोडलंय का तुम्ही?
गेले 140 गेले. 140 person has gone inside. जो सुबह से लाइन लगाया था उन लोग को 140 जन को लिया है. उन लोग ने बोला 140 डोज ही है तो 140 जन को आज दे देंगे, बाकी है ही नहीं वैक्सीन, ऐसा बोल रहे हैं. अभी का सिचुएशन के हिसाब से ये बोल रहे हैं अभी.
सर, सकाळी मंडप पूर्ण भरलेले होते, त्या लोकांना आतमध्ये सोडलंय सकाळच्या वेळेला, जेव्हा सकाळी 7 पासून.
कधी नाही, 140च लोक घेतलेत मॅडम, फक्त 140च लोक.
बरं, आणि तेवढ्यांना लसीकरण होत आहे, तेवढ्यांना लसीकरण होत आहे.
हा हो हो, सर्वांना होणार.
त्यानंतर आता आपल्याकडे स्टॉक नाही असं सांगण्यात येतं.
स्टॉक नाही. आता डीन साहेब येत आहेत, ते काय ते डिक्लेरेशन देतील. हा.
नक्की नक्की आपण बघतोय ते.
दुपारी मॅडम, दुपारी 1:45 वाजता रिटर्न पाठवला.
हा,
मग आता वॅक्सिन परत 100 जणांना कसे काय आले? मग आम्हाला कसे रिटर्न पाठवले दुपारी ना? आता 8 वाजता बोलवले. 8 वाजता आल्यानंतर बाकीच्यांना सोडले, आम्हाला बाहेर ठेवले. आता 2 तास झाले, आम्ही असंच राहायचं का दिवसाचा काढा करून?
मुळात कसं आहे, मिलिंद सर, टप्प्याटप्प्याने लसी ज्या आहेत त्या मागवल्या जातात आणि त्यानंतर लसीकरण केलं जातं. परंतु ही गोष्ट नागरिकांना कळणं कठीण आहे, कारण या सगळ्या तांत्रिक गोष्टी आहेत ज्या सर्वसामान्यांना माहिती नसतात आणि त्यामुळे सर्वसामान्यांचा गोंधळ उडतो. जर आपण आपल्याकडे कमी प्रमाणात डोजेस होते तर केवळ एवढ्याच लोकांना लसीकरण केलं जाईल अशी काहीतरी सूचना शासनाच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं आधीच जाहीर करण्यात आली असती तर मात्र इतक्या जणांचा गोंधळ उडला नसता. एक जण आपल्याला सांगतायत की ते काल येऊन गेले, त्यांना सांगितलं की आज.
बर प्रणाली, मी तुला थोडंसं थांबवतो मी तुला. शिवसेनेचे नेते सचिन अहिर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन भाऊ, आता BKC तुम्ही दृश्य पाहत असाल News18 लोकमतवर, तर शेकडो लोक जमलेली आहेत. काल काही जणांना बोलवलं होतं, काल लस दिली नाही, त्यांना आज सकाळी यायला सांगितलं होतं. जर का पालिकेला आधी कल्पना होती की लस नाही तर आधीपासून सूचना का देण्यात आली नाही? आता यांची सगळ्यांची समजूत कशी काढणार?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे 25 बूथ आहेत त्याच्यात BKC मध्ये आणि 130 जण जे लाईनवरती आहेत त्यांना आत घेण्यात आलंय आणि त्यांना जेवढे लाईनमध्ये आहेत त्यांना वॅक्सिनेशन जेवढं आपल्याकडे अवेलेबल आहे तेवढं आपण त्यांना देण्याचं काम करू.
हो हो
आणि नंतर स्वतःहूनच BMCने बोर्ड बाहेर लावलंय की बाबा हे पुढे वॅक्सिनेशन जोपर्यंत पुरवठा होत नाही तोपर्यंत देता येणार नाही. आपण म्हटलं ही गोष्ट पण खरी आहे की अगोदर म्हणजे माहिती असेल तर काय नाही, पण आपण काल रात्रीपर्यंत हा प्रयत्नात होतो की वॅक्सिनेशन येईल.
बर
अगोदरच जर बोर्ड लावला असता तर मग लोकांचा येण्याचा जो ओढ आहे तो परत गेला तर परत त्यांना आणणं योग्य होणार नाही. पण दुर्दैवाने जे आपण गेल्या 2-3 दिवसापासून जे केंद्र सरकारला मागणी करत होतो पण अजूनपर्यंत तशी पुरवठा झाली नाहीये.
हो
आणि निव्वळ BKCचा नाही तर जर ती पुरवठा सुरळीत परत सुरू झाली नाही तर 90% आपले वॅक्सिनेशन सेंटर्स हे दुर्दैवाने शासकीय बंद करावे लागतील.
बर. सचिन भाऊ, तुम्ही थांबा राहा आपल्यासोबत. भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आणि आमदार अतुल भातखळकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अतुलजी, इथे काल लसीकरणासाठी आलेल्या काही जणांना काल लसीकरण होऊ शकणार नाही, आज या म्हणून सांगितलं होतं, पण आजही लसीकरण होऊ शकत नाहीये आणि आता तर फक्त औपचारिकता आहे घोषणा करण्याची की BKCत पण लसीकरण होणार नाही कारण लस संपले. तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, लसींचा काळा बाजार महाराष्ट्रात चालू आहे. जसं आता आपण आजच वृत्तपत्रात वाचलं की काल ठाणे महापालिकेच्या मुख्य आरोग्य अधिकाऱ्याला व्हेंटिलेटरच्या डीलमध्ये करताना 15 लाखाची लाच घेताना रंगे हात हे पकडलं गेलं. रेमडेसिवीरचा काळा बाजार चालू आहे. असं आहे की परवाच राज्याच्या मुख्य सचिवांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरनं हे सांगितलं की 1 कोटी 6 लाख डोस हे महाराष्ट्राला मिळाले. त्यातले त्या दिवसापर्यंत म्हणजे 2 दिवसापर्यंत 81 लाख त्यांनी वापरले होते. उरलेले 21 लाख कुठे गेले?
बर,
तर ते 21 लाख जे आहेत, जरा ऐकून घ्या पूर्णपणे, 21 लाख जे आहेत हे वाया गेले या नावाखाली हे काळ्या मार्केटमध्ये गेलेले आहेत.
हो नाही अतुलजी, तुम्ही असा थेट आरोप करताय, पण प्रत्यक्षात तुमच्याकडे याचा काही पुरावा आहे?
एकच उदाहरण. हो, कसला?
तुम्ही जे म्हणताय की बाकीचे डोस वाया गेले किंवा काळ्या बाजारात गेले, तुमच्याकडे काही याचा पुरावा आहे का? तुम्ही
हो आहे ना, पुरावा आहे. अहो, तुमच्याच ठाण्यामधल्या शिवसेनेच्या आमदारांनी लस घेतली जेव्हा फक्त फ्रंटलाईन वर्कर्सना लस मिळत होती. तुमच्याच ठाणे महापालिकेच्या महापौरांनी लस घेतली जेव्हा लस ही फक्त फ्रंटलाईन वर्कर्सना मिळत होती नियमानुसार, त्यांनी लस कशी घेतली?
नाही, ते कोमॉर्बिडिटीवाले आहेत.
त्याची 2 मिनिटं, 2 मिनिटं. नाही नाही, चुकीची माहिती देऊ नका, कळलं की नाही?
बर बरं, मला एक सांगा, बर तुमच्या या मुद्द्याकडे आपण परत येऊ.
आणि ऐकून घ्या जरा.
आपल्यासोबत सचिन भाऊ आहिर पण आहेत.
म्हणजे मी कोणाशी मी तू तू करणार नाही, कारण हे समोरचे लोक फक्त राजकारण करतायत, बाकी त्याच्यात काही अर्थ नाहीये.
नाही अतुलजी, याच्यात मी तू करण्याचा प्रश्नच नाही, असा हेतू सुद्धा नाही तुम्हाला एकत्र फोन घेण्याचा मला.
ते करतायत ना, राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि खोटी माहिती दिली
बर, पण मग म्हणजे केंद्राकडनं लस पुरवठा होत नाहीये ही तर वस्तुस्थिती आहे सध्या.
ना राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी खोटी माहिती.
आता
अहो, त्याला कारणीभूत कोण आहे हा मुद्दा आहे. हा, लसीकरण होत नाही, रेमडेसिवीरला सुद्धा केंद्र सरकार जबाबदार आहे का काळा बाजाराला?
नाही, रेमडेसिवीर तर आहेच, पण आता लस येत नाहीये. आता या क्षणी दोन्ही इक्वली महत्वाचे मुद्दे आहेत, लस पण येत नाहीये केंद्राकडनं.
नाही, केंद्राकडनं लस येत आहेत, त्या व्यवस्थित आहेत, ही वस्तुस्थिती नाही, एवढंच तुम्हाला मी सांगतो.
बर, सचिन भाऊ, अतुलजी म्हणतात की केंद्राकडनं लस येते पण त्याचं नियोजनच होत नाही नीट.
आपल्याला सर्वांच्या समोर परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे आणि मला वाटते त्याला डोळेझाक करणं हे उचित होणार नाही. म्हणजे आपण म्हटल्याप्रमाणे मी अतुलजी नाही सांगू इच्छितो, याच्यात काय राजकारणाचा भाग नाही, कारण एवढी लोक ज्यावेळी सेंटरला येत आहेत राज्य सरकारलाही त्याला तोंड द्यावं लागतं. तर अशी आमच्याकडे उपलब्ध आहे आणि आम्ही देत नाही किंवा आम्ही त्याचा व्यवस्थित रीतीने वितरित किंवा लसीकरण केलं नाही, ही आता ही सांगायची वेळ नाही आहे. लोकांचा जीव वाचवणं महत्त्वाचं आहे. मला वाटते सर्वांनी एकत्रित येऊन घेऊन त्याच्यामध्ये कुठचाही राजकारण न करता लसीकरण कसं जास्तीत जास्त करता येईल त्यासाठी पुरवठा होणं गरजेचं आहे. ते जर झालं नाही आणि जे वेस्टेजचं म्हणतायत, मुळामध्येच मी काल पण एका वृत्तवाहिनीला सांगितलं की हे वेस्टेज म्हणजे कुठेतरी फेकून दिलंय किंवा खराब झालंय किंवा काय आणलंच नाही आणि तिकडेच पडून आहेत असं नाही आहे. एक वॉईल ज्यावेळी आपल्याला सुरुवातीलाच माहीत आहे की जे लोकांचा प्रतिसाद नव्हता, तो वॉईल एक उघडल्यानंतर एका वॉईलमध्ये 10 पेशंटला आपण लसीकरण करू शकतो. त्यातले जर 7 आले तर बाकी राहिलेला लसीकरण आपल्याला ठेवता येत नाही, ते वेस्ट जातो आणि म्हणूनच तो वेस्ट झालेला आहे. आणि आपण जर आपला दर बघितलं तर 0.3 आहे, म्हणजे 0.3 आहे म्हणजे ते शोभनीय असंही नाही आहे, पण आपण त्या तुलनेतून बघितलं तर ती खूपच फार नेग्लिजिबल एकंदरीत पर्सेंटेज आहे जे ओव्हरऑल लसीकरणचं आहे. आता हे जे लसीकरणचं जर वॅक्सिनेशनचा जर साठा आपल्याला मिळाला नाही तर 90% मुंबई शहरातलं जर लसीकरण बंद झालं, म्हणजे हे मुंबईचं मी म्हणतो, राज्याची अजून परिस्थिती भयानक होऊ शकते.
बर बर,
तर मग ह्याला आपण सर्व मिळून जबाबदार राहू, म्हणून ह्याच्यावरती कुठलंही राजकारण करायचं आमचा हेतू नाही.
ठीक आहे, ठीक आहे. सचिन भाऊ, तुम्ही राहाच आपल्यासोबत.
वॅक्सिनेशन लवकरात लवकर यावं, त्यांनी दाखवावं केंद्र सरकारच्या गाड्या आल्या
अतुलजी, तुम्हाला असं वाटतं की आता तुम्ही किंवा देवेंद्र फडणवीस, भाजपचे जे सगळे दिग्गज नेते आहेत त्यांनी स्वतः केंद्रातल्या अधिकाऱ्यांशी बोलण्याची गरज आहे जेणेकरून लस थोडीशी लवकर येईल, की जी 11 किंवा 12 तारखेनंतर यायची ती आधीच येईल?
आणि लसीकरणबद्दल जे म्हणजे तेच आमचं म्हणणं आहे की हे लवकर लवकर पाठवायला पाहिजे होतं ना. हे अगोदर गेल्या 15 दिवसापासून आपण पत्र
अतुल भातखळकर यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये. सचिन भाऊ, कालच व्हिडिओ कॉन्फरन्सिंग झालं मुख्यमंत्र्यांचं आणि पंतप्रधानांचं. अशी काही मागणी स्पेसिफिक करण्यात आल्याचं तुम्हाला माहिती आहे की 11 तारखेच्या ऐवजी 9 तारखेलाच लस पाठवा, नाही तर 3 दिवसाचा खंड पडेल?
हे आपण गेल्या 15 दिवसापासून सांगतोय की तुम्ही ते पाठवा. ते सांगतायत पाईपलाईनमध्ये 85 लाख पहिले दिले गेले, नंतर तो आकडा आता 1 कोटीपर्यंत गेला. ही वस्तुस्थिती असेल रोज पाईपलाईनमध्ये. पण पाईपलाईनमध्ये जे जे देत आहेत, आताही जे सांगताना 7.5 लाख लस आम्ही देऊ म्हणून, आम्ही त्यावेळी त्यांना सांगितलं की 7.5 लाख लस तुम्ही जर दिले तर हा 1-1.5 दिवसाचा पण कार्यक्रम राहणार नाही. आणि म्हणूनच ते लस दर दिवशी आम्हाला लवकरात लवकर द्या, हे आपलं त्यांचं आग्रहीचं मागणी आहे. आणि हे आता स्पष्टच दिसतंय की लस वॅक्सिनेशन नसल्यामुळेच आज ही लोकांची अशी अत्यवस्था होते. आणि म्हणून आम्ही अपेक्षा म्हणजे आम्ही अजून आशावादी आहोत की आज असेल, संध्याकाळपर्यंत असेल, मोठ्या प्रमाणावरती वॅक्सिनेशन राज्याला मिळेल. ते मिळाल्यानंतर हे सेंटर्स परत पूर्ववत चालू करू आणि पूर्ण टीम आमची त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत.
बर
आपण केंद्र सरकारशी संपर्कात आहोत आणि आपण आशावादी आहोत की ते राज्य सरकारला नाराज करणार नाही आणि राज्य सरकारपेक्षा लोकांना नाही करणार.
बर, ठीक आहे सचिन भाऊ, धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. राज्यातल्या जनतेला लस तातडीनं मिळणं आवश्यक आहे. मुंबईतल्या 71 पैकी 26 केंद्र बंद पडलेत. आता BKC मध्ये सुद्धा लसीकरण आता थांबवण्यात आलंय.
काढण्यात आलेलं होतं.
ज्या एक 100-125 जणांना सकाळी आत घेतलं त्यानंतर लसीकरण होणार नाही आता असं बाहेर रांगेत उभ्या असलेल्या शेकडो लोकांना सांगण्यात येत आहे. त्यांची समजूत काढण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर आहे. पाहूयात नेमकं काय होतं ते. याच विषयावर कायम राहणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेचच परत येतोय.